महिला सक्षमीकरण हे पॅशन असणाऱ्या आणि महिलांनी स्वयंपूर्ण व्हायलाच हवं हे नुसतं बोलतच न राहता त्याकरता अनेक उपक्रमही राबवणाऱ्या आणि स्वतःपासून याची सुरुवात करणाऱ्या धडाकेबाज पल्लवी सरमळकर. पारंपरिक मध्यमवर्गीय कुटुंबातील पल्लवी यांनी कॉलेजमध्ये BMS शिकत असताना सोबत कामालाही सुरुवात केली. डिग्री हातात आल्यावर त्यांनी 2008मध्ये स्वतःची इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी सिल्वरन इव्हेंट्स स्थापन केली. यात कॉर्पोरेट इव्हेंट्स, अवॉर्ड्स आणि विवाह सोहळे अशा दोन्ही प्रकारच्या इव्हेंट्स मॅनेजमेंट त्या करतात. इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीचा बॅकबोन मनुष्यबळ असतो आणि मॅनपॉवर मॅनेजमेंट हा पल्लवी यांचा सर्वात मोठा गुण. अनेक आघाडीच्या सॉफ्टवेअर कंपन्या, फार्मसी कंपन्या आणि कॉर्पोरेट्स त्यांचे क्लायंट्स. कॉर्पोरेट गिफ्टिंगमध्येही त्यांच्या कंपनीची कामगिरी अव्वल आहे. आपल्या कंपनीच्या कामांव्यतिरिक्त पल्लवी महिला सक्षमीकरणाकरता अनेक उपक्रम आयोजित करतात. या उपक्रमांद्वारे त्या वस्तीतल्या महिलांना त्यांची कौशल्य ओळखून स्वयंपूर्ण होण्यासाठी प्रोत्साहन देतात. पल्लवी यांच्यामुळे कित्येक महिला आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. आपल्या प्रभावी व्यक्तिमत्वानं इतर महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणाऱ्या आणि त्यांच्यातले कौशल्य विकसित करणाऱ्या दमदार पल्लवी सरमळकर यांना श्रेष्ठ महाराष्ट्राकडून प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून गौरवण्यात येत आहे.